सरळ काम सगळेच करतात, पण एखादं काम वाकडं करून परत सरळ करणारे लक्षात राहतात. कृषीमंत्री भरणे हे काय बोलून गेले? मंत्रिपदावर येताच वादाची पहिली ठिणगी. विधिमंडळाचे कामकाज सुरू असताना रमी खेळत असलेल्या व्हिडिओमुळे अडचणीत सापडलेल्या माणिकराव कोकाटे यांची अखेर कृषीमंत्री पदावरून उचलबांगडी झाली आहे. शिवाय कोकाटे यांच्याकडे आता क्रीडा आणि युवक कल्याण विभागाची जबाबदारी देण्यात आली आहे, तर दत्तात्रय भरणे यांना राज्याचे नवे कृषीमंत्री म्हणून नियुक्त करण्यात आलेलं आहे. अशातच राज्याचे नवे कृषीमंत्री म्हणून पदभार स्वीकारलेल्या दत्तात्रय भरणे यांनी महसूल दिनानिमित्त इंदापूर येथे केलेल्या भाषणात एक अजब आणि वादग्रस्त विधान करून उपस्थितांचे कान टवकारले आहेत. महसूल अधिकाऱ्यांना मार्गदर्शन करताना त्यांनी म्हटले की सरळ काम सगळेच करतात, पण एखादं वाकडं काम करून परत सरळ करताना त्याची माणसं नोंद ठेवतात. या विधानाने कार्यक्रमाला उपस्थित अधिकाऱ्यांमध्ये क्षणभर गोंधळाचं निर्माण वातावरण झालं आणि अनेकांनी या विधानामुळे आश्चर्य व्यक्त केले. मात्र या वाक्याचा नेमका अर्थ काय यावर उलटसुलट चर्चा रंगू लागली आहे.
घेतली पाहिजे. जास्त करून जास्त नियम तर नियम तर आपण नियमानेच वागावं लागतं. त्यामुळे बाबांनो, शेवटी आणि हे लक्षात ठेवा की या जगामध्ये प्रत्येकाला संकट आहेत, प्रत्येकाला अडचणी आहेत, स्पर्धेत येते. तेव्हा तुम्हाला वाटतंय असंच का तसंच का, त्यामुळं जरी काय असलं तरी आपण जर लोकांना सहकार्य केलं, तर लोकांना जर मदत केली तर त्याचा फायदा निश्चित प्रकारे आपल्या सगळ्यांना होतो. तुम्हा सर्वांना माहिती आहे, तुमच्या सगळ्यांसमोर मी उभा आहे. मी जर कारखान्याला संचालक झालो, त्या कारखान्या संचालकाच्या पदात असताना काम जर मी सरळ काम तर सगळेच करतात, पण एखादं असं वाकडं आणि करून सरळ नियमात बसवणारं काम जे करतात ती माणसं.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.